नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे. सध्या जर बघितलं तर ज्या बहुतांश लाडक्या बहिणींना बारावा हप्ता जमा झालेला नाही. आता तेराव्या हप्त्याची प्रतीक्षासुद्धा महिला करत आहे. भरपूर ठिकाणी सांगितलं जात आहे की बारावा आणि तेरावा हप्ता सोबत मिळणार आहे. मात्र सध्या जर बघितलं तर ज्या लाडकी बहीण योजनेवरून विरोधी पक्षनेते अनेक आरोप करत आहेत. तसेच या योजनेचा हप्ता येण्यास उशीर होत असल्याने महिलांनाही त्रास सहन करावा लागतो आणि अशा स्थितीत सत्ताधारी पक्षांच्या मंत्र्यांनीच विकास निधीला विलंब होत असल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे जर बघितले तर जे आहे येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहीण योजनेविरुद्ध जे आहे मोठं या ठिकाणी षडयंत्र रचलं जाण्याची शक्यता आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे आतापर्यंत अकरा हप्ते सुरळीत मिळालेले आहे. बारावा हप्ता काही महिलांना मिळाला तर काही महिलांना मिळालेला नाही. तेराव्या हप्त्याची सुद्धा प्रतीक्षा आता सर्व महिला करत आहेत. तर लवकरात लवकर जे आहे हा हप्ता मै लाडक्या बहिणींना या ठिकाणी बँक खात्यामध्ये ट्रान्सफर झाला पाहिजे. बारावा आणि तेरावा हप्ता मिळून तीन हजार रुपये दिले गेले पाहिजे.